New year. काय म्हणता येईल, रोलर कोस्टर राईड होती हे वर्ष माझ्यासाठी. पण
जाऊन दे देवा, सगळ्यांचं बरा कर रे बाबा माझ्या रवळनाथा.
सगळ्यांचं कर आणि त्यांच्या आधी आमचं कर.
खरा घे बाय, खरा खरा काय.
Welcome back to my channel. आज आहे दोन हजार तेवीस वर्षातली शूटची शेवटची संध्याकाळ. सो आमच्याकडे एक सुरीली मैफिल जमलेली आहे इथे. काय सुरीली संध्याकाळ.
संध्याकाळ हो.
<laughs> सो आमच्या कस्तुरी ताई गाणार आहेत आमच्यासाठी एक छान गाणं.
श्यामच्या आई चित्रपटातलं अं, अं, भरजरी ग पितांबर दिला फाडून.
हा. ओ
आवडतं गाणं, आवडतं गाणं, खूप खूप आवडतं गाणं
ऑन डिमांड आहे आमचं.
ओ
आणि ते कस्तुरीच्या तोंडून ऐकायला आवडेल.
ऐकायचं.
येस.
भर जरी ग पितांबर दिला फाडून, भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया आले नारद म्हणून.
वा.
बोट श्रीहरीचे कापले गबाई,
वा,
हम्म.
बांधायाला चिंधी लवकर दे,
वा.
सुभद्रा बोलली. शालूनी पैठणी फाडून का देऊ, चिंधी तुम्हास मी, पाठीची बहीण झाली
आ
झाली
वैरीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, पीतांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण.
क्या बात है. वा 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 वा.
वा वा.
कस्तुरी मस्त ग बाय माझी.
Thank you, thank you. खूप छान ट्रीट दिलीस Kasturi. Thank you so much.
ओ काय गो बाय, काय नाही.
By the way, कस्तुरीचं असं म्हणणं आहे की मी चुकले वगैरे असेल तर मला माफ करा, पण हे आपलं जनरल.
भूलचूक माफ करा. पण माझं असं म्हणणं आहे की हिचं चुकलेलं खूपच चांगलं असणार ना, त्याच्यामुळे काय प्रश्नच येत नाही.
हा, खूपच चांगलं, कारण ती गायिकाच आहे.
भूलचूक माफ करा.
सो चुकलं नाही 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 चुकलं वगैरे नाही. आणि आम- आपल्यासाठी एक कॅज्युअल होतं ना ते गाणं, कॅज्युअल गाणं.
हा, आम्हाला छान वाटलं.
हो.
आम्ही त्याच्यामध्ये काही असं काय म्हणतात त्याला क्रिटिकली वगैरे काही हे काढलं
आम्हालाही नाही नाही आम्हालाही जुनं गीत ऐकायचं होतं श्यामच्या आईचं, कारण हा अ, चित्रपट परत पुनरुज्जीवित म्हणा किंवा नव्याने आलाय, तर लोकांना ह्यातलं गाणं समजावं प्रेक्षकांना, अशीच एक प्रामाणिक इच्छा होती, त्यामुळे आम्ही तिला ते म्हणायला
येस येस हा येस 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 पण हे आपल्यासाठीच होतं एवढंच.
ऑफकोर्स आपल्यासाठी होतं.
हा, आपल्यासाठीच होतं.
हो.
Yes, thank you. दोन हजार तेवीसचा शेवटचा मेकअप रिमूव्ह केलाय मी आणि ताईंनी. येस, मला मागच्या डिसेंबर मध्ये कॉल आला होता, एक वर्ष पूर्ण होईल अबोली जॉईन करून.
वा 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 वा, very good, very good.
अरे बापरे, आठवणी राहतात या खरंच. लास्ट डे आणि हे सगळं.
Yes yes yes, मजा.
शर्मिष्ठा ताई, तुला तेवढंच आधीमध्ये मिस करतो आम्ही. हा, चला, आज आजीने छान केक दिलाय मला. आजी, दोन हजार तेवीस छान गेले, चोवीस पण मजेत जाऊ दे.
जाऊ दे
तुझ्या कोकणीत म्हण एकदा काहीतरी छान.
बरा जाऊ दे देवा, सगळ्यांचं बरा कर रे बाबा माझ्या रवळनाथा.
सगळ्यांचं कर आणि त्यांच्या आधी आमचं कर.
खरा घे वाय, खरा खरा खरा.
चलो, भेटू आजी, बाय बाय
चलो भेटू भेटू भेटू, बाय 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 बाय, जा सांभाळून.
बाय. दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस, शेवटचं शूट आमचं.
अरे हो हो, happy new year, happy new year तुला इन Advance आणि तुम्हाला सगळ्यांना पण happy new year in advance.
Happy new year. Thank you, thank you, bye bye.
पुढच्या वर्षी भेटूया.
Yes, पुढच्या वर्षी भेटूया.
ये पुढच्या वर्षी.
येस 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 आणि चोवीस पण धमाकेदार जाणार आहे.
Yes,
येस येस, सगळ्यांना शुभेच्छा या राघूकडून पण.
happy new year in advance.
Yes, पण शेवटचा दिवस आहे ना आज शूटचा.
एकदा आहे.
मला ऍक्च्युली व्लॉग करायचा आज लक्षात नाही आलं, पण आता जाता जाता लक्षात आलं.
ऑफिशियल. हा, करायला हवं होतं.
म्हटलं चला, शेवटचा दिवस आहे, बाय बाय तरी व्यवस्थित करूया.
Last working day of twenty twenty three, तो पण संपलेला आहे आता.
येस, चलो, बाय बाय.
चलो, बाय बाय.
अबोली नाही आहे ना, शूट सीनला गेली आहे ना. शिट. सो आज शूटचा म्हणजे या वर्षीच्या शूटचा शेवटचा दिवस आहे, म्हणून मी खास व्हिडिओ करते.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच प्रार्थना.
Thank you, thank you so much. हो, सगळ्यांचे चेहरे दाखवते. Yes yes yes, happy new year. भेटूया. येस, हॅपी न्यू इयर सगळ्यांना. Bye bye, happy new year.
अरे happy new year, happy new year सगळ्यांना.
Yes, thank you sir, भेटूया. Happy new year.
पुढच्या वर्षी कुठे असेल मसेन माहित नाही ना.
नाही, इथेच असणार. सातच्या शिफ्ट, सातच्या शिफ्टला असेल, साडेसहाच्या कॉल टाइमला.
मध्येच मी मी खरंच विसरले आज. मला असं वाटलं की व्लॉग बनवायला पाहिजे होता मी यार, कारण की इतक्या मेमरीज असतात ना. आत्ता या व्हिडिओला एवढं महत्त्व वाटणार नाही कदाचित, किंवा बघताना फक्त व्लॉग वाटेल, पण जेव्हा कधी एक वर्षानंतर मी हा व्हिडिओ बघेन, दोन वर्षांनी बघेन, तेव्हा असं वाटेल अबोलीचा सेट, शेवटचा शूटचा, दोन हजार तेवीस मधला शेवटचा शूटचा दिवस. सो या मेमरीज खूप मजेशीर असतात, त्यासाठी ह्या व्हिडिओचा घाट आहे बस. याराला जरा बरं नव्हतं म्हणून आम्ही काही थर्टी फर्स्टचा खास प्लॅन बनवला नाही, पण घरीच यारासोबत वेळ घालवला आणि मज्जा केली. ओके खिलाडी कसं उभं आहे बॅलन्स करून पठ्ठ्या.
ओ.
यारा चालवते गाडी.
ये.
काय
काय
बोलू बाबले, कशी रडती.
काय करायचं यार? आईस्क्रीम खायची? बापरे, तू तर हट्टी झाली आता. हम्म तू तर आत्ताच हट्टी झाली बेटा. काय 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 झालं?
काय झालं बेटा, काय झालं, काय पाहिजे?
काय
हा
आईस्क्रीम खायची? आईस्क्रीम वाला गावाला गेला त्याच्या न्यू इयरला.
काय बेटा ते सांता क्लोज. किती अवघड अवघड शब्द बोलायला लागली यार तू. व्हेरी गुड राणी. सांता क्लोज कडे जायचंय तिला. तो दोन हजार तेवीस या वर्षातला शूटिंगचा आजचा शेवटचा दिवस होता. खरं तर दोन हजार तेवीस मध्ये मी अबोली जॉईन केली, खूप मजा आली, चढ उतार खूप राहिले, कारण यारा खूप लहान होती जेव्हा मी जॉईन केलं तेव्हा. आणि आज यारा बघा कशी आहे दोन हजार तेवीसच्या शेवटच्या दिवशी. काय म्हणता येईल, रोलर कोस्टर राईड होती हे वर्ष. एन्जॉय केला याराला बघता बघता शूटही मी एन्जॉय केलं. सो होपफुली तुम्हाला पण दोन हजार तेवीस हे वर्ष छान गेलं असेल. येणारं दोन हजार चोवीस हे वर्ष पण त्याहीपेक्षा छान जाणार जाईल अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि हॅपी न्यू इयर. भेटूया पुढच्या वर्षात. यारा हॅपी न्यू इयर कर, चिकू हॅपी कर एकदा. हॅपी न्यू इयर की पार्टी है काय अपने टेरेस पे? हम न्यू इयर तू कर. Very good. Happy new year all of you. मग
म्हण यारा, हॅपी न्यू इयर.
क्या बात है मन, क्या बात है, क्या बात है. New year. <laughs> चलो.